जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यात विधानसभा निवडणुकीच्या मतदानाला आज 20 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 7 वाजेपासून उत्साहात सुरुवात झाली आहे. नंदुरबार विधानसभा क्षेत्रात शहरातील श्रॉफ हायस्कूल येथे नंदुरबार जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी आपला मतदानाचा हक्क आपल्या परिवारासमवेत मतदान करून बजावला आहे. तर याच श्रॉफ हायस्कूलच्या मतदान केंद्रावर नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी देखील आपल्या मतदानाचा हक्क सपत्नीक बजावला आहे. त्यासमवेतच नंदुरबार विधानसभा मतदारसंघाचे महायुतीच्या भाजपचे उमेदवार मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी देखील आपला मतदानाचा हक्क नंदुरबार तालुक्यातील नटावद येथील मतदान केंद्रावर मतदान करून आपल्या मतदानाचा हक्क बजावला आहे. तसेच नंदुरबार विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे काँग्रेस पक्षाचे उमेदवार किरण तडवी यांनी देखील नंदुरबार शहरातील एस ए मिशन हायस्कूल मतदान केंद्रावर मतदान करून आपल्या मतदानाचा हक्क बजावला आहे. तसेच नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या माजी खासदार तथा नंदुरबार जिल्ह्यातील अक्रणी विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी नंदुरबार शहरातील DR high school या ठिकाणी आपल्या मतदानाचा हक्क बजावला आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्राचा विधानसभा क्षेत्र क्रमांक 1च्या अक्कलकुवा विधानसभा क्षेत्र क्रमांक 1च्या पहिल्या मतदार रविता पंकज तडवी यांनी देखील अक्कलकुवा तालुक्यातील मनिबेली येथील मतदान केंद्रावर मतदान करून आपल्या मतदानाचा हक्क बजावला आहे. तसेच नंदुरबार जिल्ह्यात सकाळी 11 वाजेपर्यंत 7.76% इतके मतदान झाल्याची प्रशासकीय नोंद करण्यात आली होती. सर्वाधिक मतदान हे शहादा विधानसभा मतदारसंघात करण्यात आले होते, तर सर्वात कमी मतदान हे नंदुरबार विधानसभा मतदान केंद्रात सकाळी 11 वाजेपर्यंत झाल्याची नोंद होती. तर नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार विधानसभा क्षेत्रातील प्रकाशा येथील मतदान केंद्रांवर मतदान करण्यासाठी सकाळपासूनच मतदारांनी रांगा लावल्याचे चित्र दिसून आले होते. यावेळी नंदुरबार जिल्हा महसूल विभागाच्या तर्फे सर्व तयारी पूर्ण करण्यात येऊन सर्वत्र मतदान उत्साहात सुरू झाले होते. तर जिल्हा पोलीस प्रशासनातर्फे सर्व जिल्ह्यातील मतदान केंद्रावर चोख बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नमस्कार आणि शुभ सकाळ. नंदुरबारमध्ये राहणाऱ्या सर्व लोकांना आवाहन करते की लोकशाहीचा या उत्सव 20 नोव्हेंबर आपण नक्की सहभाग व्हावा सगळेजण. आमची हेल्पलाईन्स आज पण चालू आहे. पोलिंग स्टेशनबद्दल काही पण डाऊट असला की नक्की 1950 वर कॉल करा. आपला संविधानिक हक्क आपल्याला सगळ्यांना वापर करायचा आहे. मी माझं मतदान केलंय आणि मी आशा आणि अपेक्षा करते की आपण सगळे पण कराल.
नमस्कार, मी श्रवण दत्त एस, पोलीस अधीक्षक नंदुरबार. आज दिनांक 20 नोव्हेंबर 2024 रोजी विधानसभा इलेक्शन महाराष्ट्राकरिता आज मतदानचा दिवस आहे. मी माझ्या मतदानाचा हक्क बजावलेला आहे. सर्व नागरिकांना, सर्व नंदुरबारचे सजन नागरिकांना आवाहन आहे, आपण मोठ्या प्रमाणात परिवारासमेत येऊन आपला जे मतदानाचा हक्क आहे त्याची बजावणी करावा. सर्वांनी शांतपणे आपली जी काही राष्ट्रीय कर्तव्य आहे मतदानाची आणि डेमोक्रेसीच्या हा सणामध्ये सक्रिय सहभाग देण्याची, यामध्ये आपला नक्की आपला सहभाग द्यावा. सर्वांनी आवर्जून यावी आणि मोठ्या संख्येत आपला मत नमूद करावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
મારું નામ રવિતાબેન પંકજ તરવી, ગામ માણીબીલી, રહેવાસી માણીબીલી, તાલુકા અક્કલકુવા ને જિલ્લો નંદુરબાર. મારો એક નંબર વોટ મેં મત નાખ્યો છે અને બીજાને પણ આગ્રહ કરું છું કે આવીને મત નાખી જાય. બધાને વિનંતી કરું છું, આપણે હકદાર છે મત નાખનારના હકદાર, એટલે માટે મત નાખી જાય એવું મેં હકદાર બનું છું ને મેં મત નાખ્યો છે.
मतदानाला सुरुवात झालेली आहे. मी आताच मतदान करून आलो आहे आणि मतदानाच्या त्या ठिकाणी उत्स्फूर्तपणे लोकांनी मतदानामध्ये रांगा लावलेल्या आहेत आणि लोकांमध्ये इतका उत्साह आहे की त्यांना असं वाटायला लागलं की आपलं हे महायुतीचं सरकार आहे हे मोठ्या प्रमाणामध्ये लोकांचे चांगल्या प्रकारे सुविधा देत आहे, म्हणून ह्या महायुतीच्या सरकारला पुन्हा सत्तेवर आणायचं हे लोकांनी ठरवून घेतलं आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या संविधानामुळं आपल्याला वोट बजावण्याचा हक्क दिलेला आहे. त्याच्यामुळं सगळ्यांनी मोठ्या प्रमाणाने लवकरात लवकर बाहेर पडावे व मतदानाचा हक्क बजवावं व जे टक्केवारी आहे ती वाढवावी ही विनंती. आणि परिवर्तन हे संसाराचा नियम आहे, तरी यावेळेस परिवर्तन हे घडणारच आहे व सगळ्यांनी मिळून घडवावं ही विनंती. धन्यवाद.
मी डॉक्टर अतुल कांतीलाल शाह, वय माझं 70 वर्ष. 20 वर्षापासून मला अजिबात दिसत नाही, तरी लोकशाही बळकट करण्यासाठी मी नेहमी मतदान करायला येतो. माझे मित्र डॉक्टर अंधारे नेहमी मला घेऊन येतात. तर जर मी एवढा हँडिकॅप्ट असेल आणि मतदान करायला येतो, तो जे नॉर्मल आहे पब्लिक त्यांनी तर यायलाच पाहिजे. फक्त माझं एकच म्हणणं आहे की आमच्यासारख्या जे स्पेशली एबल्ड आहे त्यांच्यासाठी थोडी सोय वाढवावी.
आज विधानसभा निवडणुकीचं मी नंदुरबार या ठिकाणी मतदान केलेलं आहे आणि राज्यामध्ये विकास होणं हे खूप गरजेचं असतं, गावागावात विकास होणं खूप गरजेचं असतं आणि त्यासाठी ही विधानसभेची निवडणूक ही खूप महत्त्वाची असते. म्हणून मी सर्व नागरिकांना आवाहन करेन की मोठ्या संख्येने आपण बाहेर येऊन मतदानाचा हक्क बजावला पाहिजे. मतदारसंघामध्ये मागील 35 वर्षापासून एकच व्यक्ती प्रतिनिधित्व करत आहे आणि त्यामुळे आता अक्कलकुवा मतदारसंघामध्ये या वेळेला नक्कीच परिवर्तन घडेल असा माझा विश्वास आहे. मग ही मी खासदार असताना केलेली आहे, परंतु विधानसभेच्या प्रतिनिधीच्या माध्यमातून त्या ठिकाणी फारशी काही कामं मागच्या काळात झालेली नाही. त्यामुळे त्या ठिकाणी लोकांचं जे जनमत आहे हे बदल घडवण्याच्या बाजूने दिसते.